नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी यश फर्टिलायझर कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण संदीप अडसरे, राहणार पिंपरी कोलंदर, तालुका श्रीगोंदा. तर त्यांनी ट्रेनिंग घेतली, तर ट्रेनिंग घेऊन त्यांना काय फायदा झाला याबद्दल आपण आज त्यांच्यासोबत चर्चा करूया. सर, तुमचं नाव काय?
नमस्ते, मी संदीप रामचंद्र अडसरे.
Mobile number?
9021912356.
तुम्ही कुंभार सरांच्या ट्रेनिंगला आले होते, तर तुम्हाला याचा काय फायदा झाला?
हो. खर्चात खूप बचत झाली.
बरं.
आणि मॅजिक स्प्रेच आम्ही जवळजवळ 8 ते 10 मॅजिक स्प्रे काढले.
8 ते 10 मॅजिक स्प्रे काढले.
हो.
मॅजिक स्प्रे म्हणजे काय?
मॅजिक स्प्रे म्हणजे आपलं मोरचूद 100, ब्लू कॉपर 200 आणि M45 400.
हं. हं. Okay.
आणि त्याच्यात एखादं कीटकनाशक आपलं जे अवेलेबल आहे बुवा तुमचं.
म्हणजे तुम्ही 8 ते 9
कराटे असं.
किती 200 लिटर पाण्याला.
घेतले, म्हणजे तुम्हाला डावणीचा स्पॉट कुठं दिसला का काही?
हो, 200 लिटर पाण्याला. अजिबात नाही, डावणी नाही, बुरी नाही, काही नाही. आणि वायपावरची आपण शेड्यूलप्रमाणे 4-5 स्प्रे झाले आपले.
बरोबर.
आज प्लॉटला साधारण 39 दिवस झाले, फ्लावरिंगला प्लॉट आहे.
हं.
गडाची साईज वगैरे चांगली आहे तशी.
ओके.
गळ लागली थोडी थोडी व्हायला आता. गंची सगळी पाकळी वगैरे खूप छान आहे.
छान. मग तुम्ही बाकी शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता?
बाकीच्या शेतकऱ्यांना स्वतः ज्यावेळेस करतील त्यावेळेस त्यांना अनुभव आहे.
हं. बरोबर.
मी जसे डेअरिंग केली का बुवा आपण यश ॲग्रोचं शेड्यूल वापरायचं आणि आपली खर्चाची बचत करायची, तशी त्यांनी एका प्लॉटला डेअरिंग केल्यानंतर ते आपोआप वापरतील.
हां. हं. हं.
जरी 4 एकर आहे, आपलं एकच एकराला यांनी शेड्यूल वापरायचं, पुढच्या वर्षी आपोआप आपण 4 एकराला वापरणार. मी गेल्या वर्षी तसंच केलं.
Okay okay.
त्या वर्षी मी सगळ्या प्लॉटला.
म्हणजे तुम्ही आता सॅटिस्फाईड झाले बा?
हो हो.
म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी सरांचं शेड्यूल फॉलो करताय.
हो, डेली तेच, दुसरं शेड्यूलच नाही माझ्याकडे. डेली ना यश ॲग्रोचं शेड्यूल मी शेड्यूल वही आहे माझ्याकडे त्यांनी दिलेली. त्यांच्या याच्याप्रमाणे. आणि काय अडचण आली तर मी गवळी सरांना फोन करून विचारतो.
ओके.
की कधी आम्हाला उत्तर देत नाही म्हणत नाही, फोन कधी उचलतात, तसं काय अडचण नाही.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.